समाजहिताच्या क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा सन्मान म्हणजे मातृत्वाचा सन्मान असल्याचे मार्गचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांचे प्रतिपादन. आरोग्य विभागात तुटपुंजा मानधनावर काम करणाऱ्या आशा, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि बचत गटातील महिलांचा आज रविवार रोजी सोलापुरातील व्हाईट हाऊस येथे आयोजित केलेल्या नारी शक्तीचा सन्मान या कार्यक्रमाच्या वेळी श्री पवार बोलत होते. अध्यक्षस्थानी मिटकॉनचे जिल्हा व्यवस्थापक चंद्रकांत लोंढे, सुनील जाधव, रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब माने, सदाशिव वनमाने, श्रद्धा गायकवाड, आशिफ यत्नाळ, संतोष राठोड, अमोल कांबळे, अमीर शेख, इरफान शेख, उषा कसबे, जनाबाई कोळी, शरणक्का कालेबाग, राजाबी इनामदार, साधना सगर, विद्या कदम, शहेनाज तांबोळी, जगदेवी चिंचोळी, गंगावती कुंभार कुंभारी, माधुरी कोळी, गोदाबाई उमराणी, ज्योती बहिरगोंडे यांच्यासह अन्य उपस्थित होते. तसेच साडी, बॅग आणि सन्मानपत्र देऊन या महिलांचा सन्मान करण्यात आला. तसेच मार्गचे पवार म्हणाले की कोविडसारख्या महामारीच्या वेळी आशा वर्कर महिलांनी समाजाला वाचवण्याचे फार मोठे काम केलेले आहे. घरोघरी जाऊन प्रत्येक नागरिकांची काळजी त्यांनी घेतलेली आहे. तसेच ग्रामीण असो वा शहरी भागातील सामान्य कुटुंबातील लहान मुलांना चांगले वळण लागावेत यासाठी अंगणवाडीच्या सेविका आणि मदतनीस यांचे मोठे योगदान आहे. बचतीची सवय लागून त्यातून नवीन उद्योग व्यवसाय देखील महिलांनी उभारलेला आहे. म्हणून मार्गकडून या मातृत्वाचा सन्मान करण्याचा निर्णय घेतला असून समाजातील या अतिमहत्त्वाचे घटक असल्याचेही नमूद करत ब्युटी पार्लरसारख्या व्यवसायात महिलांना उभारी घेता येऊ शकते असेही पवार म्हणाले.
ह्याच्या मागचा खूप वेगळा अजेंडा आहे. मी खूप म्हणजे असे म्हणतात, माहीत नाही मी आहे का नाही, माझे मित्र नेहमी म्हणतात तो खूप शार्प आणि चाणक्य आहे असं म्हणतात. मी मी तुम्हाला एवढं सांगतो की माझ्या इथं आलेली प्रत्येक महिला ही एकदम सुरक्षित असेल, कुठल्याही प्रकारचा त्यांना त्रास होणार नाही. त्यांना आम्ही जे बनवू ती एक महिना ह्या दरवाजाच्या आतमध्ये येऊन रोज बसली की ज्यावेळेस ही गेटच्या बाहेर पडेल त्यावेळेस त्याचा जो गुण जाप्ता असेल, त्याची बोलण्याची पद्धत असेल, त्याची बोलण्याची भाषा असेल, त्याची काम करून घ्यायची पद्धत असेल, सगळ्या गोष्टी ती इथनं शिकून जाईल, एवढं तुम्हाला मी आश्वासित करतो. फक्त आजच्या कार्यक्रमात तुम्ही माझ्याशी कनेक्टिंग राहावं अशी माझी बिलकुल अपेक्षा नाही. काय एकंदरीत तुमच्या सगळ्यांचे चेहरे बघता, एकंदरीत तुमचा पेहराव बघता, तुम्ही खूप सुज्ञ, सुशिक्षित, चांगल्या घरातले आहात. तुम्ही माझ्या सोबत राहा. आपण एक चांगला समाज घडवूया, एक चांगलं परिवर्तन करूया, एक चांगल्या गोष्टी समाजात आपण पेरूया आणि के जी एफ मध्ये तुम्ही आई व्हावी एवढीच मी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद.
त्या त्याला सपोर्ट म्हणून सर आज आपल्याला इथं बोलवलेले आहेत आणि त्यातून त्यांना एक अशी सक्षम महिला घडवायची आहे की आरोग्य सेवा करत स्वतः एक चांगली उद्योजिका, एक समाजसेविका, एक राजकारणी आणि पुन्हा अशा मोठ्या पोस्टवर बघण्याची सरांची इच्छा आहे आणि ती इच्छा आम्ही जरूर पूर्ण करू सर तुमची. तुम्ही ठेवलेल्या विश्वासाला आम्ही खरे उतरू आणि तुमचे प्रत्येक सुविचार आणि तुमचे प्रत्येक ध्येय आणि जे समाजाबद्दल असलेली तळमळ आम्ही त्या समाजातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोचवू अशी मी माझ्या सर्व आशा स्वयंसेविका ताईकडून ग्वाही देते आणि ती सगळ्या माझ्या आशाताई करतील असं मी माझा विश्वास संपादन करते आणि माझे दोन शब्द संपवते.